मित्रांनो नमस्कार. Top blood line top quality beetle 2 बोकड विक्रीसाठी आहेत. दोन्ही आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, पत्ताही खाली दिलेला आहे. हे पहा, top blood line top quality beetle हे दोन बोकड. क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, bone size सर्व काही एकदम टॉपमध्ये. हा एक आणि हा एक, दोन्ही 4 महिन्याचे आहेत. वजन सरासरी 30 किलोच्या आसपास. वय 4 महिने, वजन सरासरी 30 किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी बीटल. आणि आईची उंची, ही आई आहे पाहू शकताय, 38.5 आईची उंची. आईचा बाप आहे पॅन्थर आणि हा बाप आहे समशेर. या दोन बोकडाचा बाप हा समशेर 45 प्लस हाईटवर. तर मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास संपर्क नक्की करा खालील नंबरवर 8855859091 या नंबरवर. गाव पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. धन्यवाद.